नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन स्पर्धा परीक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण Maha B.Ed CET examination करिता teaching aptitude याचा आपण अभ्यास करीत आहोत. B.Ed CET examination मध्ये विद्यार्थी मित्रांनो, teaching aptitude यावर आधारित आपल्याला 30 क्वेश्चन्स विचारले जातात आणि 30 क्वेश्चन 30 मार्क्ससाठी, सो आपल्याला 30 गुण आपल्याला या पर्टिक्युलर सेशन्सच्या माध्यमातून आपलं शुअर करायचं आहे. शिक्षण अभियोग्यता यावर अशा पद्धतीने म्हणजे कशा पद्धतीने आपल्याला प्रश्न विचारले जातात हे आपल्याला या पर्टिक्युलर सेशनच्या माध्यमातून क्लिअर होणार आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, B.Ed CET एक्झामिनेशनला जर आपण टार्गेट करीत आहात तर टोटल 30 गुणांचं खात्री तुम्हाला या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून मिळणार आहे. यावर आधारित हा आपला लेक्चर क्रमांक 3 आहे. यापूर्वीचं जर तुम्ही सेशन बघितलेलं नाही तर नक्कीच बघा, जेणेकरून आजचं पर्टिक्युलर सेशन समजून घेण्यामध्ये आपल्याला आणखीन मदत होईल. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, बॅचलर ऑफ एज्युकेशन मध्ये आपल्याला ऍडमिशन घ्यायचं आहे तर त्यापूर्वी CET एक्झामिनेशनचा आपल्याला परीक्षा द्यावी लागते. सो आपल्याला शिक्षक व्हायचं आहे त्यासाठी ऑब्व्हियसली ही CET देणं आवश्यक आहे. यासाठी कम्प्लीट कोर्स देखील विद्यार्थी मित्रांनो अवेलेबल आहे. या कोर्समध्ये आपल्याला डेली लाईव्ह क्लास अवेलेबल आहे, संपूर्ण अभ्यासक्रमावर नोट्स आहे, व्हिडिओ लेक्चर्स देखील अवेलेबल आहे आणि मॉक टेस्ट आहे. मॉक टेस्ट आपल्या प्रॅक्टिससाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, म्हणजे यातून तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने CET examination मध्ये जे आहे प्रश्न येतात म्हणून. ओके, सोबतच टॉपिक वाईज MCQs आपल्याला सरावासाठी मिळणार आहे. या कंप्लीट कोर्सची फीज आहे 2000 रुपये. सो आजच आपण या कोर्सला जॉईन करा. जॉईनिंगसाठी बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच Maha B.Ed CET एक्झामिनेशनच्या कोर्सला जॉईन करा आणि समोर येणारे जे एंट्रन्स एक्झामिनेशन आहे त्याला योग्यरित्या आपण टार्गेट करू शकतो. सो विद्यार्थी मित्रांनो, वळूया आजच्या पर्टिक्युलर आपल्या सेशनकडे. अत्यंत महत्त्वपूर्ण हे प्रश्न आहे जे आपल्याला एक्झामिनेशन मध्ये देखील विचारलेले आहे. प्रश्न आहे इन्फॉर्मल एज्युकेशन, अनौपचारिक शिक्षण काय आहे? आता शिक्षणाचे दोन प्रकार आपण बघतो किंवा दोन प्रकारे शिक्षण आपण घेत असतो. एक म्हणजे औपचारिक शिक्षण आणि दुसरं अनौपचारिक शिक्षण. औपचारिक शिक्षण काय आहे तर जे पर्टिक्युलर एक स्कूल कॉलेजमध्ये एक स्पेसिफिक कालावधीमध्ये आपल्याला मिळत असतं आणि त्याचं अंतिमतः गोल डिग्री देणं असतं, ते औपचारिक शिक्षण आहे. तर इन्फॉर्मल एज्युकेशन काय आहे तर जन्मापासून मृत्यूपर्यंत आपल्याला जे नॉलेज मिळत असतं ते अनौपचारिकमध्ये येतं. सो इथे चार ऑप्शन आहे. ए आहे कालावधी, अभ्यासक्रम आणि शिक्षण साहित्य याला अवाजवी महत्त्व न देता त्याबद्दल लवचिकता.
बी आहे ज्यांना औपचारिकता पूर्ण करणे जमत नाही त्यांना सूट देणे. सी आहे कालावधी, अभ्यासक्रम आणि शिक्षण साहित्य याला महत्व असतं. की डी आजारी मुलांच्या उपचारासाठी शाळेच्या ठिकाणची व्यवस्था करणे. सो इनफॉर्मल एज्युकेशन म्हणजे काय, तो स्पेसिफिक कालावधी नसतो ना कोणती सामग्री असतं. जन्मापासून म्हणजे आपण आईपासून, वडिलांपासून, आपल्या परिवारापासून, आपला मित्र परिवार जो आहे मित्र, ठीक आहे, फ्रेंड्स, फॅमिली यांच्याकडून जे काही आपण शिकत असतो, ठीक आहे, म्हणजे लहानपणापासूनच लहानांचा आपण आदर, स्नेह बाळगतो, मोठ्यांविषयी आदर, हे आपल्याला आपल्या फॅमिलीकडूनच दिलेलं एक प्रकारचं शिक्षण असतं. सो हे सगळं अनौपचारिकमध्ये येतं. नंतरचा प्रश्न आहे वर्गात प्रश्न विचारल्याने काय होतं? ठीक आहे, शिक्षक विद्यार्थ्यांना सहभागी होण्याची संधी देतात. ऑप्शन बी आहे शिक्षकांचे वर्गावरचे नियंत्रण सुटते. सी आहे शिक्षक विद्यार्थ्यांचे लक्ष विचलित करते. की डी शिक्षकाला व्याख्यानातून थोडी उसंत मिळतं. सो क्वेश्चन जर आपल्याला स्टुडंट विचारत आहे तर याचा अर्थ आहे की शिक्षक विद्यार्थ्यांना सहभाग होण्याची संधी देत आहे, है ना. म्हणजे पर्टिक्युलर टॉपिक तुम्ही शिकवत आहात विद्यार्थी मित्रांनो आणि या टॉपिकवर तुम्ही प्रश्न विचारण्याची जर संधी देत आहात तर नक्कीच विद्यार्थ्यांना या टॉपिक विषयी आणखीन कळून येईल. ठीक आहे, म्हणजे डाऊट्स ते विचारू शकतात. नंतरचा प्रश्न आहे ऑपरेशन ब्लॅकबोर्ड मोहिमेअंतर्गत ए प्राथमिक शाळांना खडू आणि फळ्यांचा वापर करणे ऐच्छिक करण्यात आले. बी आहे प्राथमिक शाळांना पुरवल्या जाणाऱ्या सुविधात वाढ केली गेली प्रायमरी. सी आहे सर्व फळे काळेच असावेत हा नियम लागू करण्यात आलं, म्हणजे ऑल जे काही ब्लॅकबोर्ड आहे ते ब्लॅकच असावं. ठीक आहे, आणि ओके डी आहे सर्व शिक्षकांनी फळ्यांचा वापर करणे अनिवार्य केले. आता बघा, ठीक आहे, ऑपरेशन ब्लॅकबोर्ड ही NEP म्हणजे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 1986 यांचा परिणाम आपल्याला दिसून येतो. ठीक आहे, बरं. ऑपरेशन ब्लॅकबोर्ड म्हणजे पायाभूत सुविधा जी आहे ते प्रोव्हाइड करणं. ठीक आहे, त्यामुळे प्राथमिक शाळांना पुरवल्या जाणाऱ्या सुविधात वाढ करणं, म्हणजे प्रायमरी एज्युकेशनसाठी जे पायाभूत म्हणजे जसं म्हणजे इमारत असणं, म्हणजे एक रूम व्यवस्थित असणं, शिक्षकांचा आवश्यकता असणं, है ना, म्हणजे शिकवण्यासाठी जे आवश्यक साधन आहे ते प्रोव्हाइड करणं म्हणजेच ऑपरेशन ब्लॅकबोर्ड आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने ऑपरेशन ब्लॅकबोर्ड मोहीम जी आहे आपल्याला दिसून येतं. समोरचा प्रश्न आहे केंद्र शासनाच्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार जाहीर केलेले प्रतिबद्ध काय आहे? सो नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, ठीक आहे, NEP आपल्याला एक स्ट्रक्चर देतं एज्युकेशनचं. ठीक आहे. सो ए 10+3+2, बी आहे 10+1+1, सी आहे 10+2+3 की डी आहे 10+2+3. आता बघा, 10 म्हणजे 10वी पर्यंत शिक्षण, 2 म्हणजे 12वी, 3 म्हणजे डिग्री कोर्स. सो अशा प्रकारे 10+2+3 चा फॉर्म्युला आपल्याला NEP, ठीक आहे, मध्ये नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आपण बघतो, national education policy 1968, then national education policy 1986 आणि करंट नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 आपण बघतो. ठीक आहे. सो हे दोनही म्हणजे 86, सॉरी 68 आणि 86 एज्युकेशन पॉलिसीमध्ये 10+2+3 चा फॉर्म्युला आहे. आणि NEP 2020 काय म्हणतं? 5+3+3+4. ओके. सो अशा प्रकारचं स्ट्रक्चर नवीन शैक्षणिक धोरणांनी दिलेलं आहे. समोर जाऊया. ओके, ऑब्व्हियसली ऑप्शन डी इथे योग्य आहे. नेक्स्ट आहे, डॅश वयापर्यंतच्या मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण देणे हे घटनेने विहित केलेल्या मार्गदर्शक तत्वांपैकी एक आहे. सो कोणत्या वयोगटातील मुलांना आपल्याला फ्री अँड कंपल्सरी एज्युकेशन दिसून येतं? 18 वर्षपर्यंत आहे का? ऑप्शन ए. बी आहे 16 वर्षपर्यंत, सी 14 वर्षापर्यंत की डी 15 वर्षापर्यंत. तर 7 ते 14 वर्ष वयोगटातील मुलांना मोफत आणि अनिवार्य एज्युकेशन आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक इथे सी योग्य उत्तर आहे. समोर जाऊया विद्यार्थी मित्रांनो. कोणतेही विशिष्ट ठिकाण, कालावधी किंवा परीक्षाबाबत बंधन न पाळता घेतले जाणारे शिक्षण म्हणजे, आता बघा इथे काय म्हटलं आहे, कोणतेही विशिष्ट ठिकाण म्हणजेच पर्टिक्युलर स्कूल नाही, ठीक आहे, एक पर्टिक्युलर कालावधी नाही की तुम्हाला 6 किंवा 90 किंवा 180 दिवसामध्ये तुमची शाळा राहणार आहे ना, कोणतीही एक्झाम आहे जसं फर्स्ट टर्म सेकंड टर्म आपण देतो, हे कोणतंच बंधन नाही. तर अशा शिक्षणाला काय म्हणूया? फॉर्मल एज्युकेशन म्हणजे फॉर्मल एज्युकेशन औपचारिक शिक्षण, बी आहे अनौपचारिक शिक्षण, सी अप्रत्यक्ष शिक्षण की डी प्रत्यक्ष शिक्षण. So okay. Education that is received without any restriction regarding any particular place, period or examination is formal education, B informal education, C indirect education or D direct education. जिथे कुठलेही बंधन नाही ते अनौपचारिक शिक्षणात येईल आणि जिथे एक स्पेसिफिक ठिकाण आहे, ठीक आहे, म्हणजे या या ठिकाणी कॉलेज आहे, या कॉलेजमध्ये इतक्या दिवसाच्या कालावधीत एक स्पेसिफिक इयर आपलं कंप्लीट होत आहे आणि ते कंप्लीट होण्यासाठी आपल्या परीक्षा देणं बंधनकारक आहे. अशा प्रकारचं जो शिक्षण असेल तो औपचारिक असेल आणि जिथे अशा प्रकारची बंधने नाही ते म्हणजे अनौपचारिक शिक्षण आहे. ठीक आहे, सो हे बेसिक आहे विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच आपण लक्षात घ्या. NCERT stand for, NCERT चं फुल फॉर्म विचारलेला आहे. So National Council for Education Research and Training, B आहे National Commission for Education Research and Training, C आहे National Counselling for Employment Re-employ and Training आणि डी आहे अदर दॅन दिस, यापेक्षा वेगळं. N for national, C for counselling ना counselling of, E for education, R for research and T for training. अशा प्रकारे आपण ऑप्शन ए सोबत जाणार आहोत, National Council of Education Research and Training म्हणजे NCERT. Clear? हा, सो हे येणाऱ्या एक्झामिनेशन मध्ये खूप महत्वाचं ठरणार. चला नेक्स्ट, अभ्यासू वृत्ती कामात आपली भूमिका काय असेल? ठीक आहे, What will be your role in the study habit? Active participation, सक्रिय सहभाग, help in the planning stage, नियोजनाच्या टप्प्यात मदत, सी गाईड म्हणजे मार्गदर्शक, की डी इन्क्रीज स्टुडंट पार्टिसिपेशन, विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवाल. काय करणार आहोत आपण अभ्यासू कामामध्ये? आपण ऑब्व्हियसली आपण काय करू, विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवणार आहोत. ठीक आहे, ऑब्व्हियसली यातून काय होणार आहे, विद्यार्थी सुद्धा सक्रिय असेल आणि ते सहभाग घेणार आहे, त्यामुळे डी. नेक्स्ट आहे, at present the dash method is use at the higher secondary level. उच्च माध्यमिक स्तरावर सध्या डॅश पद्धतीचा वापर केला जातो. कोणती पद्धत आहे जी आपण कुठे वापरतो? हायर सेकंडरीज मध्ये. ऑब्झर्वेशन, अवलोकन, म्हणजे ऑब्झर्वेशन म्हणजे काय होतं, म्हणजे एक प्रकारचं निरीक्षण करणं. ठीक आहे, ऑब्झर्वेशन अवलोकन हा हिंदी शब्द आहे, निरीक्षणासाठी वापरतात. ठीक आहे, सो त्यामुळे ऑब्झर्वेशन निरीक्षण, सी आहे रिफ्लेक्शन, ओके, कंटेम्प्लेशन मेथड म्हणजे चिंतन आणि मनन उच्च शिक्षणात वापरतो की लेक्चर मेथड, व्याख्यान पद्धती. सो ऑब्व्हियसली विद्यार्थी मित्रांनो इथे उच्च माध्यमिक स्तरासाठी म्हटलेलं आहे, तर आपण ऑब्झर्वेशन नाही करणार. चिंतन मनन हे आपण अगोदर आपण बघतो, ठीक आहे, म्हणजे जेव्हा आपलं स्टेज प्रायमरी टाईपचं असतं त्यावेळी. त्यामुळे डी व्याख्यान पद्धतीचा आपण वापर जे आहे हायर सेकंडरी लेवलमध्ये करणार आहोत. चला नेक्स्ट, खालीलपैकी Which of the following is one of the main objective of education? A पहा, म्हटलेलं आहे शिक्षणाचं मुख्य उद्देश काय आहे? ए एम्प्लॉयमेंट म्हणजे नोकरी मिळवणे, बी सोशल ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे समाज परिवर्तन करणे, सी टीचर लिव्हहुड म्हणजे काय आहे तर शिक्षकाचा उदरनिर्वाह, आणि डी आहे ऑल ऑफ अबव, वरीलपैकी सर्व. So main objective of teaching किंवा एज्युकेशनचं काय आहे? सोशल ट्रान्सफॉर्मेशन, समाज परिवर्तन करणे. ठीक आहे. आता एज्युकेशनच्या माध्यमातून आपण बघतो की आपण आपल्यामध्ये, आपल्या व्यवहारात, बोली चाली किंवा वागण्यात भरपूर फरक पडतं. लहानपणाचं आपलं वागणं आणि एज्युकेशन ग्रहण केल्यानंतर आपलं आजचं बोलणं वागणं यामध्ये भरपूर फरक पडतं. त्यामुळे सोशल ट्रान्सफॉर्मेशनसाठी एज्युकेशन काय आहे? महत्वाचं आहे. ठीक आहे. सो नेक्स्ट आहे television has a greater impact on student because. ठीक आहे. ओके, दूरदर्शनाचा अधिक विद्यार्थ्यांवर अधिक परिणाम होतो का बरं होत असेल? Satellite are use for it म्हणजे त्यासाठी उपग्रहांचा आपण वापर करतो. बी आहे both the sense of eyes and ear get aware thought it, म्हणजे म्हटलं आहे की डोळे आणि कान हे जे आपले इंद्रिय आहे त्यात चेतना मिळतं दूरदर्शन. ठीक आहे. सी आहे real thing and event are always show on television, दूरदर्शनांवर नेहमी वास्तव गोष्टी आणि घटना दाखवल्या जातात. आणि डी आहे टेलिव्हिजन प्रोव्हाइड ऑफिशियल इन्फॉर्मेशन, की दूरदर्शन अधिकृत माहिती देतं. विद्यार्थ्यांना का बरं आवडते? एक तर पहा दूरदर्शन, टेलिव्हिजन, ठीक आहे. टेलिव्हिजन मध्ये काय आहे? दूरदृष्टी आहे, म्हणजेच काय म्हणू शकतो, पाहताही येतं, ऐकताही येतं. आणि ह्या दोनही गोष्टी जेव्हा असते त्यावेळी विद्यार्थ्यांना इंटरेस्ट येतो, त्यामुळे ते काय करतात, टेलिव्हिजन बघतात. त्यामुळे बी योग्य उत्तर आहे. चला समोरच्या प्रश्नाकडे वळूया. वर्गात शिक्षक नसताना what will you do when there is a no teacher in the class? म्हणजे शिक्षकच नाही वर्गात तर काय करूया? I will ask the student do so okay, I will ask the student to do their own study. B म्हणजे काय म्हणणार आपण, त्यांना स्वतःच कार्य करण्याला सांगायचं. B the class leader will stand in the class with a cane, म्हणजे वर्गनायक जो आहे ज्याला आपण कॅप्टन म्हणतो तो वर्गात छडी घेऊन उभा राहील जर वर्गात आपले शिक्षक नाही तर. The group leader will conduct the group study, म्हणजे गटप्रमुख जो आहे समजा कॅप्टन अभ्यास घेणार की D I will send the student to play in the playground. आता मला सांगा, वर्गात जर शिक्षक नाही तर आपण आपल्या मनाने त्यांना खरंच पाठवू शकतो का? नाही. त्यामुळे डी काय आहे, कट होतं.
आता यातून तुम्ही कोणतं चूज कराल? तर आपल्याला हा डिसिजन मेकिंग कळतं, डिसिजन मेकिंगचा प्रश्न आहे. तर आपण काय करूया, विद्यार्थ्यांना सांगायचं की तुम्ही काय करा, स्वतःचा होमवर्क करा. ओके, चला next. School uniform the value of, म्हणजे काय व्हॅल्यू आहे शालेय गणवेशाचं? ठीक आहे, ए विषमता, ठीक आहे, इनइक्वालिटी, बी विविधता डायव्हर्सिटी, सी इक्वालिटी की डेमोक्रेसी लोकशाही. बरं मला सांगा, शाळेत जर आपण नवनवीन कपडे घालून जात आहोत, आता आपल्याकडे समजा नवीन कपडे आहेत तर आपण रोज नवीन घालणार, पण समजा आपल्याकडे नवनवीन कपडे नाही तर आपण दुसऱ्यांचे कपडे, आपलं लक्ष शिक्षणात राहणार नाही, आपलं कोणी काय वेअर केलं आहे त्याकडे जास्त असू शकतं. त्यामुळे जेव्हा आपल्याला युनिफॉर्म असतं यावेळी आपण सगळे समान आहोत, कुठलाही भेदभाव त्यामध्ये नसतं. त्यामुळे समानता जी आहे विद्यार्थी मित्रांनो, इक्वालिटी जी आहे ते निर्माण होत असतं. त्यामुळे योग्य उत्तर इथे ऑप्शन क्रमांक सी आहे. समोरचा प्रश्न घेऊया. Dash this is the main purpose of the question and answer session. प्रश्न उत्तर पद्धती आपण बघतो, याचा मुख्य उद्देश काय आहे? To get more mark in the exam, परीक्षेत अधिक गुण घेणे यासाठी प्रश्नोत्तर मेथड महत्वाची आहे. की B to increase the curiosity of student, विद्यार्थ्यांचं जिज्ञासा जे आहे, उत्सुकता आहे ते वाढवण्यासाठी. सी आहे to increase the listening skill of student, विद्यार्थ्यांचं श्रवण शक्ती वाढवणे. की D to expose the ignorance of the student, म्हणजे विद्यार्थ्यांचं अज्ञात उघड करण्यासाठी. चला, सो व्हेरी करेक्ट आन्सर आहे त्यांच्यामध्ये क्युरियोसिटी वाढवणे. प्रश्न उत्तर आपण घेत असतो, ठीक आहे. म्हणजे बघा, जर समजा कोणतीही पद्धत घ्या, किंबहुना पद्धत म्हणण्यापेक्षा आपण जेव्हा कोणताही लेसन शिकवायला सुरू करतो, ठीक आहे. समजा मी तुम्हाला एक विचारलं प्रश्न की राष्ट्रपिता आपण कोणाला म्हणतो, ठीक आहे. यातून तुम्ही मला म्हणणार महात्मा गांधीजींना. मग आणखीन त्यांच्याविषयी तुमच्या मनात जाणून घेण्याची काय होईल, जिज्ञासा निर्माण होईल, एक क्युरियोसिटी निर्माण होणार. त्यामुळे प्रश्न उत्तराचा हा एक मेन उद्देश आहे. समोर जाऊया आपण, ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, what is the general purpose of question answer in class? म्हणजे सामान्य काय उद्देश आहे प्रश्न उत्तर विचारण्याचं? टू टेस्ट स्टुडंट इग्नोरन्स, म्हणजे अज्ञात जे आहे विद्यार्थ्यांचं ते तपासणे. बी आहे to make the student realise that they are not paying attention to the teaching, म्हणजे विद्यार्थ्यांचं शिकविण्याकडे लक्ष नाही हे त्यांना जाणवून देणे, ठीक आहे. की C to get feedback on the student understanding, विद्यार्थ्यांचं आकलन विषयी प्रत्याभरण मिळत असतं प्रश्न उत्तराने.
की D, to impress the teacher. ठीक आहे, म्हणजे विद्यार्थ्यांच्या मनात शिक्षकांचं श्रेष्ठत्व बिंबविणे यासाठी आवश्यक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला खूप व्यवस्थितरित्या लक्षात घ्यावं लागेल की जेव्हा आपण क्वेश्चन आन्सर घेत असतो, यातून जे आहे आपल्याला माहीत होत असतं की विद्यार्थ्यांना आपण ज्या गोष्टी शिकवित आहोत ते कितपत कळत आहे. ठीक आहे, त्यामुळे इथे योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन सी आहे. सो नेक्स्ट क्वेश्चन आहे, dash this teaching method involve more student participation. A, discussion method, B, lecture method, C, observation method or D, storytelling. So प्रश्न आहे की या अध्यापन पद्धतीत विद्यार्थ्यांचा सहभाग अधिक असतो. ए चर्चा पद्धत, बी व्याख्यान पद्धत, सी अवलोकन पद्धत की कथाकथन. सो विद्यार्थी मित्रांनो, याचा आन्सर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्या. ओके, चला, या व्यतिरिक्त Maha B.Ed CET एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहात, सो कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे. आजच ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. Thank you so much.